Sanjaynagar परिसरात राहणाऱ्या चिंतामणीनगर येथील एका महिला डॉक्टरांना गाडी घासल्याच्या कारणातून दवाखान्यात घुसून शिवीगाळ करत त्यांना धमकी दिल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदरची घटना ही गुरुवार सकाळी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास स्पंदन क्लिनिक या ठिकाणी घडली. या प्रकरणी डॉक्टर आरती महेश गोसावी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित विनायक मधुकर पाटोळे आणि संजय भीमराव पवार यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. डॉक्टर आरती गोसावी यांचे चिंतामणी नगर येथील केदार अपार्टमेंटच्या गाळ्यात स्पंदन या नावाने दवाखाना आहे. गुरुवारी सकाळी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास संशयित दोघेजण त्यांच्या दवाखान्यात आले. संशयित संजय पवार यांनी तुम्ही माझ्या गाडीला स्क्रॅच केले आहे, माझी नुकसान भरपाई द्यायची आहे, तुम्ही माझ्याशी पंगा घेतला आहे, तुम्हाला महागात पडेल असे मोठमोठ्याने ओरडून दंगा करत होते. त्यावेळी डॉक्टर आरती गोसावी या दोघांना समजावून सांगत असताना दोघांनी मिळून शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. तुम्ही अपार्टमेंटमध्ये या, तुम्हाला बघून घेतो अशी धमकी देऊन रुग्णांसमोर अपमान करून निघून गेले. घडलेल्या प्रकारानंतर डॉक्टर आरती गोसावी यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sanjaynagar.